आत्मज्योत पदयात्रेत हजारो भक्तांचा सहभाग. वीर तपस्वी पुण्यतिथी भक्तिभावात साजरी. होटगी मठाचे श्री शब्र वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींची 68वी पुण्यतिथी प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली. श्री वीर तपस्वी आत्मज्योत पदयात्रा मिरवणुकीत हजारो भक्तांनी सहभाग नोंदवला. मंगळवारी पहाटे 2 वाजून 10 मिनिटांनी उत्तर कसबा येथील होटगी मठात चिटगुपाचे गुरलिंग शिवाचार्य यांच्या हस्ते आत्मज्योत प्रज्वलित करून वीर तपस्वीजींना श्रद्धांजली समर्पण करण्यात आली. यावेळी वडांगळीचे पंडिताराध्य शिवाचार्य, सुलतानपूरचे शंभू सोमनाथ शिवाचार्य, वेळापूरचे शिवाचार्य उपस्थित होते. त्यानंतर पहाटे 5:30 वाजता बृहन्मठाध्यक्ष चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य यांनी आपल्या शिरावर श्री वीर तपस्वी आत्मज्योत धारण केली. यावेळी उपस्थित भाविकांनी चन्नवीर शिवाचार्य महाराज की जय, तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज की जय अशा घोषणा दिल्या. त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत ट्रॅक्टरवर श्री वीर तपस्वीजींची प्रतिमा, हलगी बँड, विविध गावांचे पुरवंत, श्री वीर तपस्वीजींची पालखी, संस्थेच्या विविध शाखेतील विद्यार्थ्यांचे पथक, बैलजोडीवर रथ यासही मिरवणूक पारंपरिक मार्गाने मार्गस्थ झाली. मिरवणूक मजरेवाडी विसावा येथे आल्यानंतर मजरेवाडीतील महिलांनी डोक्यावर जलकुंभ आणून आत्मज्योतीचं स्वागत केलं. मार्गावर ठिकठिकाणी भक्तांनी रांगोळीच्या व फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. दरम्यान आत्मज्योत आपल्या शिरावर घेऊन आपली श्रद्धा समर्पित करत होते. होटगी नाका येथे माजी आमदार दिलीप माने, किनारा हॉटेल येथे आमदार सुभाष देशमुख यांनी, तर श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना येथे कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी आत्मज्योतीचं स्वागत केलं. मिरवणूक होटगी येथे पोहोचल्यानंतर ग्रामस्थांनी ज्योतीचं स्वागत करून गावातून भव्य मिरवणूक काढली. मठात आत्मज्योतीचं आगमन झाल्यानंतर महामंगल आरती होऊन श्री वीर तपस्वी आत्मज्योत पदयात्रेची सांगता झाली. यावेळी शिवाचार्यांच्या उपस्थितीत धर्मसभा झाली. कलासंगम फाउंडेशनच्या वतीने वाळीवेस ते गुरभेटपर्यंत रांगोळीच्या सुंदर पायघडा घालण्यात आल्या होत्या. कलासंगमच्या रुपाली कुताटे, संध्या वैद्य, अश्विनी भोगडे, अविनाश जवळकोटे व त्यांच्या सहकार्यांनी सुंदर रांगोळी काढून गुरुचरणी आपली सेवा समर्पित केली. वीर तपस्वी स्काउट पथक, MIDCच्या विद्यार्थ्यांनी मिरवणूक मार्गावरील स्वच्छतेचं काम केलं. मिरवणूक मार्गावर वाळीवेस येथील संकल्प प्रतिष्ठान, कसबा गणपती, गुरुभेट येथे सुभाष उमदी, किनारा हॉटेलसमोर प्रकाश जम्मा व रवींद्र दुलंगे, आसरा येथे गुणशेवकर तंबाके, मजरेवाडी येथे शिवपुत्र कळगीकर, भाग्यश्री पार्क येथे रमेश फुलारी, संतोष चिवडशेट्टी, सिद्धाराम बिराजदार, भारत माता येथे लक्ष्मीकांत त्रिशुले, विजयकुमार हुले, गौरीशंकर आळंगे, विश्वनाथ मठपती, गंगाधर चिवडशेट्टी, हत्तुरेनगर येथे नागेश करपे, काशीनाथ पाटील, कुमटा कॉर्नर येथे शिवकुमार दिंडुरे, शिवशाही येथे राजशेखर रोडगीकर, शंकरनगर येथे ढोले पाटील, कामशेट्टी नदाफ, कारखाना येथे नागेश कलूरकर, कुमटा कॉर्नर येथे शिवकुमार दिंडोरे, शिवशाही येथे राजशेखर रोडगीकर, शंकरनगर येथे ढोले पाटील, कामशेट्टी नदाफ कारखाना येथे नागेश कलूरकर, महेंद्र कोठाणे, होटगी तलावाजवळ नागेश शिवशक्ती, हरीश पाटील, गुरुराज आलुरे, विश्वनाथ रामपुरे यांनी भाविकांना प्रसादाचं वाटप केलं. श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मिरवणुकीत सहभागी झालेल्या भाविकांना उसाचा रस देण्यात आला. श्री मार्कंडेय butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.